नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे आर्थिक मागास असणाऱ्या सर्व मुलींना जून 2024 पासून मोफत शिक्षण या मंत्रिमंडळाच्या निर्णयाचा अर्थ काय, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा सर्व मुलींना मोफत शिक्षण आणि कोणत्या कोणत्या कोर्ससाठी आणि प्रायव्हेट कॉलेज, गव्हर्नमेंट कॉलेज, त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेसमध्ये आपल्याला सर्व मुलींना मोफत शिक्षण मिळणार का, का त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरुवात झाली आहे का, किंबहुना त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालेलं आहे का, या सर्व गोष्टीसाठी आज आपण डिटेल पाहण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. वास्तविक उच्च शिक्षण व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी परवाच्या एक विधान केलेलं आहे की सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांमधील मुलीं ज्या आहेत, त्या मुलींची संख्या जी आहे त्या सर्व मुलींना त्याच्यामध्ये आर्थिक मागास सर्व मुलींचं 100% शिक्षणाचा जो भार आहे तो सरकार उचलणार आहे. जून 2024 पासून याचं इम्प्लिमेंटेशन 100% होणार आहे आणि सर्व मुलींचं शिक्षण मोफत होणार आहे. त्यामध्ये जवळपास पाठीमागे जे काही कोर्सेस होते त्या कोर्सेसमध्ये जर त्यापेक्षा आत्ताचे जे कोर्सेस आहेत ते 800 पेक्षा जास्त कोर्सेसमध्ये इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी, नर्सिंग किंबहुना सर्व प्रोफेशनल एज्युकेशन असेल, या सर्व एज्युकेशनमध्ये ज्या विद्यार्थिनींचं म्हणजे मुलींचं शिक्षण हे पैसे भरण्याच्या अभावी होऊ नये यासाठी, म्हणजे शिक्षण होणार नाही अशा प्रकारची संकल्पना होऊ नये म्हणून सरकारने एक पाऊल उचललेलं आहे. वास्तविक पाठीमागच्या इम्प्लिमेंटेशनमध्ये आपल्या मेडिकल प्रोसेसमध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांचे SC आणि ST category belong करणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी असेल तर ते मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे 100% फी माफी आहे. त्याचबरोबर SBC, VJ, DT, त्याचबरोबर NT 1, 2, 3 आणि SBC या सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे 90% फीज माफी आहे, म्हणजे 10% फीज फक्त भरायचे आहे. SC ST ला तर 100% फी माफी आहे. OBC, EWS आणि EBC ज्यांचं उत्पन्न ओपन मधले सुद्धा 8 लाखापेक्षा कमी रिसेंट इयरचं उत्पन्न असणाऱ्या सर्व मुले असतील किंवा मुली असतील यांना सध्या 50% फी माफी मिळते.
परंतु SBC, VJ, NT 123, OBC या सर्व विद्यार्थ्यांसाठी non creamy layer, caste certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी हे तिन्ही सर्टिफिकेट महाराष्ट्र राज्याचं जे काही सेतू कार्यालयातून मिळतं ते सर्व असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं ओपनमधून ॲडमिशन मेरिट लिस्ट थ्रू झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना रिसेंट लास्ट इयरचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे आणि OBC आणि EWS आणि EBC या सर्व विद्यार्थ्यांसाठी कॉलेजची जी फीज आहे त्यातली 50% फी माफी होत आहे, म्हणजेच 50% फी सरकार भरत आहे. ह्याचं इम्प्लिमेंटेशन गेल्या 3-4 वर्षांपासून होत आहे. OBC आणि EWS या विद्यार्थ्यांच्या 642 कोर्सेसमध्ये आजपर्यंत 50% फी माफी होत होती. आता ती फी माफी 100% होत आहे आणि त्या सर्व फी माफीसाठी जवळपास सरकारचा 300 कोटीचा खर्च होत होता. आता मात्र या 628 पेक्षा 642 पेक्षा जास्त कोर्सेस यात इन्क्लूड केलेले आहेत. त्याच्यामध्ये 800 पेक्षा जास्त कोर्सेस असणाऱ्या इंजिनिअरिंग, मेडिकल सारख्या सर्व हेवी फीज असणाऱ्या कॉलेजेसमध्ये सुद्धा सर्व मुलींना, त्याच्यामध्ये तर SC ST तर 100% फी माफी मुलींना आहेच, तसेच मुलांना पण 100% आहे, परंतु SBC, VJNT 123 आणि या सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना मात्र जी 10% फीज भरावी लागत होती मुलींना, ती मात्र आता 100% फी माफी होणार आहे. त्याच व्यतिरिक्त फक्त मुलांना इकडे 10% फीज भरावी लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ओपनमधून ॲडमिशन झालेलं आहे आणि EWS आणि EBC त्याचबरोबर OBC मधून ॲडमिशन झालेलं आहे, अशा सर्व मुलांना 50% फी भरावी लागणार आहे आणि सर्व मुलींना मात्र या ठिकाणी 100% फी माफी होणार आहे. याच्यामध्ये अटी एकच आहेत खूप वेळा की त्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेयर उन्नत गटात समाविष्ट नसलं पाहिजे, म्हणजे नॉन क्रिमिलेयर एक असलं पाहिजे किंवा एक तर त्यांचं रिसेंट इयरचा उत्पन्नाचा दाखला हा 8 लाखापेक्षा कमी असेल तर 100% मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. हा डिसिजन यावर्षी 2024 पासून होणार आहे. 2020 मध्ये 2020-21च्या कोर्ससाठी या सर्व 800 कोर्सेसमध्ये जवळपास 20,54,000 एवढ्या मुली शिकत होत्या. तेच 2021-22 मध्ये जवळपास 20,35,000 विद्यार्थिनींचं ॲडमिशन झालेलं होतं.
यामध्ये जवळपास 300 कोटीपेक्षा जास्त बजेट सरकारचं जात होतं, ते आता 1000 ते 1100 कोटी एवढं बजेट महाराष्ट्र शासनामध्ये मुलींच्या मोफत शिक्षणासाठी खर्च करणार आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक हा आहे की ते आर्थिक मागास असलं पाहिजे. याचं इम्प्लिमेंटेशन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं डिक्लेरेशन केलेलं आहे. कारण त्याच्यापूर्वी एका मुलीने 50% फी भरत असून सुद्धा 50%पेक्षा एवढी सुद्धा फीस भरण्याची कॅपॅसिटी नसल्यामुळे एका विद्यार्थिनीने आत्महत्या केलेली होती. त्या निमित्ताने सरकारने हे पाऊल उचललेलं आहे. ज्या विद्यार्थिनीचं उत्पन्न, पालकांचं एकत्रित उत्पन्न, आई वडील आणि घरातील सर्व कमवत्या मंडळींचं एकत्रित उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असेल अशा सर्व मुलींना 800 पेक्षा जास्त कोर्सेसमध्ये सर्व मुलींना, सर्व कॅटेगरीच्या मुलींना हे मोफत शिक्षण मिळणार आहे. हे मोफत शिक्षण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये त्याचबरोबर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये मिळणार आहे, परंतु हे डीम्ड कॉलेजसाठी लागू नाही. त्याचबरोबर 15% all India sorry management quota किंवा त्याला NRI quota आपण म्हणतो किंवा त्याचबरोबर इन्स्टिट्यूशन कोटा सुद्धा म्हणतो, अशा कोट्यामध्ये ॲडमिशन जर मुलींचं झालेलं असेल तर अशा मुलींचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असून सुद्धा अशा मुलींना मात्र फी माफी होणार नाही, हे मात्र लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी महाराष्ट्राच्या बाहेर जातात आणि इतर open category, open domicile state counselling प्रोसेसमध्ये जात असतात, अशा सर्व विद्यार्थ्यांना मात्र मुली असेल किंवा मुलगा असेल त्यांना पूर्ण फीस भरावी लागते, कारण ती प्रक्रिया ओपन काउन्सिलिंगमधून, ओपन स्टेट काउन्सिलिंगमधून जात असते, म्हणजेच त्या ठिकाणी कॅटेगरीचं बेनिफिट तुम्हाला मिळत नसतं. ॲक्च्युअली पाठीमागच्या 2022 पर्यंत आपण कॅटेगरी वाईज जे फी स्ट्रक्चर घेत होतो त्यामध्ये मुली आणि मुलांसाठी असं वेगळं काही टॉपिक नव्हता, परंतु या वर्षीपासून 100% मुलींना प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये 100% फी माफी मिळणार आहे. हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं आपल्या लक्षात ठेवण्यासारखा आहे. बऱ्याच वेळा या सर्व गोष्टीवरती खूप सारे क्वेश्चन्स येत होते. या सर्व प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये द्यावं या निमित्तानं मी तुमच्यासमोर आलो आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.